आज आपण पाहणार आहोत जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रेरणादायी विचार. जीवनातील आव्हाने ही आपल्याला मजबूत बनवतात. त्यांना स्वीकारा आणि तुमच्या आत्मबलाची चाचणी घ्या. यश मिळवण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासाचा आधार घ्या. प्रत्येक नवीन दिवस हा आपल्याला नवीन संधी प्रदान करतो. त्याचा लाभ घ्या आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका. स्वप्न पाहणे ही केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम अत्यावश्यक आहेत. तुमच्या स्वप्नांचा स्वीकार करा आणि त्यांना सत्यात उतरवा. अडचणी आपल्या जीवनाचा भाग आहेत. अडचणींवर मात करण्याची क्षमता आपल्याला अधिक बलवान बनवते. अडचणींवर मात करून आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. आयुष्य हे मोठा शिक्षक आहे. ते तुम्हाला यश आणि अपयश दोन्हींचा सामना करायला शिकवते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची गाठा. आपल्या अपयशांकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहा. प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षण आहे. सकारात्मक विचारांनी आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करा. सकारात्मकता हे आपल्या सर्व अडचणींवर मात करण्याचे शस्त्र आहे. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे माहीत असून त्याच रस्त्याने चालत राहणे हे चुकीचे असते. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो. यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला सतत विकसित करत राहावे लागेल. शिक्षण आणि आत्मविकास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत.
तुमच्या ठरलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर तुमचे ध्येय खूपच लहान आहेत हे लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.